अनेक वेळेला विपुल मला पण करून फोन करून पण दम देतो, दादा मी राजीनामा देतो, मी येतो लगेच. मग मी बोलतो, अरे बाबा असं नको करू, थांब मी येतो, तुला समजवतो. सो तो ज्या ज्या वेळेला राजीनामा देतो बोलला मला, त्या त्या वेळेला त्याचं उद्देश खूप चांगलं होतं, म्हणून मी त्याला बोललो बाबा नको देऊस, मी येतो. आता इतर कोणी मला कधी सांगितलं राजीनामा देतो, मी लगेच सांगतो लगेच देऊन टाक, आपल्याकडे नवीन खूप पोरं आहेत. कारण तो ज्या ज्या वेळेला भांडला तो डहाणूच्या विकासासाठी भांडला, डहाणूच्या रस्त्यांसाठी भांडला, डहाणूमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात भांडत होता. आणि मग त्याला मदत नाही मिळाली, पोलिसांकडनं अन्याय होत असा वाटला की तो चिडचिड करतो आणि मग मला फोन करतो आणि सतत सांगत असतो मी राजीनामा देतो, राजीनामा देतो. आता निवडून आल्यावर राजीनामा देण्याचा पर्याय नाही आहे, ठीक आहे, आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला राजीनामा नाही द्यायचा. खरं तर विपुलच्या विरोधात मला जे काही कळतंय त्यानुसार सगळेच एकत्र झाले. कधी एकत्र होतात माहिती आहे सगळे? कधी एकत्र येतात? ज्या वेळेला वाघ एकटा असतो ना तेव्हा सगळे भेडी एकत्र येतात. तशी आताची परिस्थिती आहे. विपुल ज्या पद्धतीने मला काम करतोय, मला पूर्ण खात्री आहे की हा गाव, राई गाव त्याच्या पाठी खंबीर उभे उभा राहील. कारण त्याला काही पैसे कमवायचे नाहीयेत. इथे रस्त्यांमध्ये, कॉन्ट्रॅक्टमध्ये, टेंडरमध्ये पैसे खाणे हा त्याचा उद्देश नाही. जर पैसे खायचा त्याचा उद्देश असताना तर इथे एक रस्ता आहे आणि त्या रस्त्याच्या विरोधात मला वाटतं नवीन रस्ता झाला होता, बरोबर, आणि तिथं काहीतरी डांबराचा प्रॉब्लेम झाला आता, आणि इथले जे नगराध्यक्ष आहेत त्यांच्या विरोधात सतत विपुल बोलत होता. त्यावेळेला ते लोक माझ्याकडे पण आले होते की विपुलला शांत करायला सांग ना, काय असेल तर देतो. विपुलने पैसे नाही घेतले. जर त्याचा उद्देश पैसे खाणं असताना तर त्याच वेळेला ते म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याच वेळेला त्यांनी पैसे खाल्ले. याच्यावरनं एक गोष्ट क्लिअर आहे की विपुल सारखा जर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य झाला तर मी खात्रीनं सांगतो की ज्या पद्धतीनं आमचा समीर मोरे नांदगावमध्ये काम करतो ना, तशा प्रकारचं काम ह्या गावामध्ये होईल. मी नागपुरात होतो, नागपुरात आता रेकॉर्ड करताना सगळेजण, मी नागपुरात होतो, नागपूर अधिवेशन चालू होतं, मी राजसाहेबांच्या गाडीत होतो आणि साहेब उतरले, मला जायचं नव्हतं, विधान विधानसभेमध्ये जायचं नव्हतं, मी गेटवरच थांबलो. साहेब मला बोलवत होते, मी मागच्या मागे पाठीच थांबलो, साहेब निघून गेले आतमध्ये, मी थांबलो. मला गेटवर दोन तीन लोक भेटली. भेटलेली माणसं कोण होती माहिती का तुम्हाला? तुमचे नगराध्यक्ष. आणि मला त्यांनी सांगितलं, अरे यार त्या विपुलला जरा शांत करा ना, खूप त्रास देतो. मी म्हटलं का, काय त्रास देतो? अरे तो हा ते रस्त्याचं काढतो, याचं काढतो. मी त्या वेळेला त्यांना म्हटलं जे खरं आहे तो बोलतोय ना, जर आम्ही खरं बोलत असतो, चुकीचं बोलतोय तर गुन्हा दाखल करा आमच्यावर, कंप्लेंट करा आमच्या नावाची. मला वाटतं आज सगळ्यात त्यांनी आमच्यावर कंप्लेंट केली नाही. याचा अर्थ विपुल जे बोलत होता ते खरं होतं.
सो अशा मुलाच्या पाठी जर आपण उभे राहणार नसू तर गावाचं नुकसान आहे, आमचं काय जात आहे. तो पक्षाचं काम करत राहणार आहे, तो थांबणार नाही. आणि तो ज्या पद्धतीने काम करतो तो कधीही हार जिंकणं हारणं हे त्याच्या आयुष्यातलं उद्दिष्ट नाही आहे, हे मलाही माहित आहे. तो लढतोय ते पण त्यातही पक्ष म्हणून मी पक्षातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना कंपल्सरी केलंय की तुम्ही लढावं लागेल, तुम्ही त्या त्या गावाचं आपलं नेतृत्व व्हावं लागेल, आणि म्हणून तो लढतोय. विपुलला निवडून आणणं हे गावाची जर जबाबदारी असेल तर विपुल काम करेल ही आमची जबाबदारी आहे. त्याला जी काय मदत लागेल ती पक्ष म्हणून आम्ही विपुलच्या पाठी राहू. कधी कधीच अशी संधी मिळते की आपल्याला चांगले उमेदवार निवडून आणायची वेळ असते. इथे खासदार आहेत राजेंद्र गावित. काय असतं, कधी कधी ना आपला नाईलाज असतो, आपल्याला कोणाला तरी निवडून द्यायचा असतो म्हणून आपण चार वाईट असतात त्यातला एक, त्यातल्या त्यात कोण ठीक आहे त्याला मतदान करतो. आमच्या वसईमध्ये पाणी नाही आहे. मी मागच्या काही दिवसापासून तिथे पाण्याचं आंदोलन उभं केलंय. हेच तिथले खासदार हेच याच्या आधी पाणी मिळू नये म्हणून तिथे काम करत होते आणि आज तोच माणूस पाणी मिळावं म्हणून तिथे आंदोलन करतो. तर अशी खोटं काम करणारी आपल्याकडे लोक नाही आहेत. आपल्याकडे जे खरं आहे ते खरं म्हणणारी, जे काय ते तोंडावर पाठीवर न बोलत. आमची माणसं पाठीवर नाही बोलत, विपुल कधी पाठीवर नाही बोलत. सो अशा माणसाच्या पाठी तुम्ही सगळे उभे राहा. गावातल्या यंगस्टर मुलांना माझी विनंती आहे, मला आता काय विपुल सांगत होता त्यानुसार विपुलला पाडावं म्हणून इथले नगराध्यक्ष स्वतः जाऊन घरोघरी पैसे वाटतात. किती दिवस पुरणार आहेत पैसे? त्यांनी दिलेले पैसे हे किती दिवस पुरणार आहेत? असं पकडूया दहा हजार रुपये दिले एकाला, दहा हजार भागिले वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, तीनशे पासष्ट दिवस गुणिले पाच, पाच वर्ष करा, म्हणजे जवळजवळ दोन हजार दिवसाच्या आसपास झाले. दोन हजार दिवस भागिले दहा हजार, दिवसाचे पाच रुपये मिळतात तुम्हाला. घ्यायचे का? आणि तीच तुमची लायकी आहे का? गावातल्या माझं ठीक आहे, बाकीच्यांची सोडा, ज्यांना सवय असते पैसे खाऊन काम करायची त्यांच्याबद्दल सोडा, माझं मत तरुणांना आहे की तरुणांची तयारी आहे का की मी माझं मत विकण्यासाठी दिवसाचे पाच रुपये घेईन? माझं मत आहे की तुम्ही ज्या गावात राहता उद्या तुम्ही भांडू शकता, चांगला उमेदवार असेल तर. रस्ते झाले पाहिजे, पाणी आलं पाहिजे, दिवे लागले पाहिजे, देश देशाच्या राज्याच्या ज्या काही स्कीम असतात तरुण मुलांसाठी त्याचा उपयोग तुम्हाला मिळाला पाहिजे. याच्यासाठी एक चांगला उमेदवार पाहिजे. आणि मी पूर्ण खात्रीने सांगतो की ते सगळे गुण विपुलमध्ये आहेत. आणि विपुलने जो काय पॅनल तयार केला आहे त्याच्यातही असणार, कारण त्यांनी माणसं नेमताना शंभर वेळा विचार केला असेल की मी कोणाला देतोय, का देतोय, याचा त्यांनी शंभर वेळा विचार केला असेल. त्यातला कोणी मी दिलेला कुठला माणूस विकणारा नाही आहे ना, याचा पण त्यांनी विचार केला असेल. त्यांनी काय पॅनल दिलाय हे माझ्या दोन्ही जिल्हा अध्यक्षांनी मी त्याला विचारलं पण नाही. त्यांनी त्याचे उमेदवार ठरवले, त्याने सगळं केलं, आम्ही त्याला पूर्ण पक्ष म्हणून त्याला तो फ्रीडम दिला. आणि तो मी पूर्ण खात्री आहे ज्या दिवशी पाच तारखेला मतदान होईल आणि सहा तारखेला मतमोजणी होईल तो विश्वास खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. आणि विपुल, आपला काय उद्दिष्ट सरपंच होणं, उपसरपंच होणं, त्याच्या पुढं तू एका गावापुरता मर्यादित नाही आहेस. याच्या पुढचा इथली जी नगर परिषद आहे ना त्याचा मनसेचा पण उमेदवार तू असणार आहेस. त्यामुळे एवढं चांगलं काम काढ या गावामध्ये की हा पॅटर्न तुझ्या पुढच्या निवडणुकीला तुला उपयोगी आला पाहिजे. मी माझ्या गावात काम केलंय म्हणून माझ्या शहरातल्या लोकांनी मला मतदान करा असं आपल्याला म्हणता आलं पाहिजे. त्यामुळे तू उत्तम काम करशील, तू एक चांगला ग्रामपंचायत सदस्य होतील आणि त्याची तू जे काही काम करशील त्याचं इतर पालघरमधील ग्रामपंचायत सदस्य आदर्श घेतील एवढी खात्री मला आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यात तुम्हाला सगळ्यांना विनंती करायला आलोय मी की एक चांगला कॅन्डिडेट आहे, तडफदार कॅन्डिडेट आहे, चूकला चूक बोलणार आहे, अन्यायाच्या विरोधात लढणार आहे. आणि मी जेवढा विपुलला ओळखतो तेवढा मी जेव्हा जेव्हा त्याला पाहतो त्या त्या वेळेला मला एक गोष्ट जाणवते की हा माझ्यासारखा आहे, याला काहीतरी करायचं. त्यामुळे तुम्ही सगळे त्याच्या पाठी राहाल. ज्या दिवशी विपुल जिंकून येईल त्या दिवशी मी पुन्हा तुमच्या गावात तुमचे आभार मानायला येईल. आमचा सरपंचाचा उमेदवार नौशा धोंडी धोंडी तू बोल, करशील ना काम? आता राजीनामा द्यायला लागेल ना निवडून आल्यावर, करशील ना? हा, शाबाश. बाकीचेही सगळे उमेदवार कुठे आहेत? सगळे उमेदवार आहेत. आपल्याला सगळ्यांना सुंदर चांगलं काम करायचं, आपल्याला या गावात काहीतरी चांगलं व्हावं अशी अशा इच्छेने आपल्याला व्हायचं. नाही तर अनेक वेळेला मी पाहतो लोक निवडून येतात आणि नंतर घरीच बसतात. त्यांना असं वाटतं की मला पाच वर्ष कोण हलवायला नाही. तो आपण ज्या वेळेला गाव आपल्यावर अख्खा विश्वास ठेवतो त्यावेळेला आपल्याला गावासाठी काहीतरी देणं असतं. ज्या वेळेला आपण मतं मागतो ना जाऊन हात जोडून, त्याच पद्धतीने आपण त्यांच्या दारात जाऊन त्यांची कामं पण केली पाहिजे. आणि हेच उत्तम काम तुम्ही सगळे कराल अशी खात्री मी तुमच्याकडनं बाळगतो आणि गावाला आश्वासन देतो. आणि ही वेळ आणा की पुढच्या सहा तारखेला मी पुन्हा तुमच्या गावात येईन. सर्व गावकऱ्यांचे मनापासून आभार मानतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मीच बोलू पुढचं.